104 हा नंबर कशासाठी वापरला जातो, यावर कोणकोणती सुविधा आपल्याला किंवा कोणकोणते आरोग्य सल्ले आपल्याला कशाबाबत मिळू शकतात, याला 104 यावरती कुणाला परवानगी आहे कॉल करण्यासाठी, तर अशा सर्व डिटेलमध्ये माहिती आपण बघणार आहोत. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना, स्वामींच्या कृपेने सर्वांना सुआरोग्य लाभो ही स्वामीचरणी प्रार्थना. नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या गोष्टीचा आहे तो लाभ होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. 104 हा नंबर आरोग्यविषयक सल्ला मिळण्यासाठी हा Toll free क्रमांक चालू केलेला आहे महाराष्ट्र शासनाने, आरोग्य विभागाने, आणि यावरती भारताच्या अनेक राज्यामध्ये ही सेवा आहे, उपलब्ध आहे आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा उपलब्ध आहे अर्थातच. तर 104 ही सेवा 24/7 आपल्याला उपलब्ध असते. यावरती आपण कधीही कॉल करून आपल्या शंकेचं निरसन करून घेऊ शकतो. तुम्हाला जर का आरोग्यविषयक काही प्रश्न असतील किंवा काही शंका असतील आणि त्या तुम्हाला त्या शंकेचं निरसन करायचं असेल आणि डॉक्टर किंवा दवाखाना तुमच्यापासून लांब आहे आणि त्वरित तुम्हाला आरोग्यविषयक सल्ला हवा आहे किंवा ती गोष्ट छोटीशी आहे पण महत्त्वाची आहे आणि तुम्हाला ती गोष्ट विचारून तुमच्या शंकेचं निरसन करून घ्यायचे, तर तुम्ही 104 या Toll free क्रमांकावर कॉल करू शकता. कसा करायचा, तुमच्या मोबाईलवरती 104 हा जो नंबर आहे तो डायल करा. डायल केल्याच्या नंतर डॉक्टर कॉल उचलतील आणि डॉक्टरांनी कॉल उचलल्याच्या नंतर तुम्हाला ते तुमचं नाव, गाव, पत्ता किंवा तालुका, जिल्हा सर्व गोष्टी विचारून घेतील. आणि जर का तुमचे 104 या क्रमांकावरती एकदा तुमची नोंदणी झाली की परत तुम्ही कधीही कॉल करा, ते तुम्हाला डायरेक्टली तुमचा प्रश्न विचारतात, तुमचं नाव गाव विचारत नाही. ही 104ची एक खासियत आहे की तुमची तिथं जे आहे कायमस्वरूपी नोंदणी केल्या जाते. तर महत्त्वाचं आता बघूयात आपण की 104 या जो Toll free क्रमांक आहे यावरती आपण कोणत्या आरोग्यविषयक सेवा मिळवू शकतो किंवा कॉल कशासाठी करायचा. तर नंबर 1 आहे आरोग्य मार्गदर्शन. नंबर 2 गर्भवती महिला किंवा बाळांसाठी मार्गदर्शन किंवा सल्ला आरोग्यविषयक आपण मिळवू शकतो. म्हणजे गर्भवती महिलेला, एखाद्या महिलेला काही छोटासा प्रॉब्लेम आहे की तिला सारखं थोडंसं मळमळल्यासारखं होत आहे किंवा चक्कर येत आहे, तर हा छोटासा प्रॉब्लेम आहे, पण आपण यावरती आपल्याला लगेच आरोग्यविषयक काही सल्ला हवा असेल तर यावरती आपण कॉल करू शकतो. पण सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगायचं विसरले की यावरती कॉल कोण करू शकतो, तर यावरती सर्वसामान्य नागरिक सुद्धा कॉल करून आपल्या शंकेचं निरसन करू शकतो किंवा आरोग्य कर्मचारी, आशा सेविका, अंगणवाडी ताई ह्या सर्व या 104 या Toll free क्रमांकाचा लाभ मिळवू शकतो. तर त्यानंतर आपण बघू लागलो की बाळासाठी सुद्धा एखादा बाळ जर का सारखं सारखं शी करत असेल किंवा एखाद्या बाळाला काही पुरळ वगैरे शरीरावरती जास्त प्रमाणात आले असेल, इन्फेक्शन झालेलं असेल किंवा एखादं बाळ सारखं सारखं उलटी करत असेल किंवा बाळाला वारंवार सूला जास्त येत नसेल, तर अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण 104 या Toll free क्रमांकावर कॉल करून आपण विचारून घेऊ शकतो. नंबर 3 आहे आजारांची माहिती. जर एखाद्या तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की तुम्हाला जसं की शुगर किंवा बीपी किंवा तुमचं आता एखाद्या महिलांचं कसं आता प्रमाण वाढलेलं आहे ब्रेस्ट कॅन्सर, तर यावरती जर का तुम्हाला वाटलं की तुमच्या स्तनामध्ये कुठल्याही प्रकारची गाठ लागत आहे किंवा एखाद्या महिलेच्या स्तनातून जे आहे दूध येतं अचानक, म्हणजे ती गर्भवती नसते तरी सुद्धा तिच्या स्तनातून कधी कधी चीक दूध यायला लागतं, तर त्यामागचं कारण काय आहे, तर ह्या गोष्टी तुम्हाला जर का विचारून घ्यायच्या असतील तर याविषयी माहिती आपण विचारून घेऊ शकतो 104 या Toll free क्रमांकावर. नंबर 4 आहे मानसिक आरोग्य सल्ला, तर यावरती सुद्धा आपण 104 या Toll free क्रमांकावर कॉल करून आपण लाभ मिळवू शकतो. मानसिक आरोग्य विषयक, जसं की एखादा महिला असेल किंवा पुरुष असेल, ती अचानकपणे खूप शांत शांत बसायला लागले, सगळ्यांमध्ये मिक्स होत नाही, तिच्या चेहऱ्यावरती रिॲक्शन बदललेले आहेत, ती व्यवस्थित जेवत पण नाही, इतरांमध्ये सहभागी होत नाही, कोणत्याही सामाजिक कार्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत नाही आणि तिच्यामध्ये हा बदल अचानक झालेला आहे, तर हा बदल नेमका कशासाठी झाला आणि यासाठी आपण काय उपाययोजना बेसिक स्तरावर करू शकतो याविषयी सुद्धा आपण 104 या Toll free क्रमांकावर कॉल करून विचारून घेऊ शकतो. नंबर 5 आहे सरकारी सेवा माहिती. सो या ज्या काही योजना असतात त्याची सुद्धा आपण माहिती 104 या Toll free क्रमांकावर कॉल करून विचारून घेऊ शकतो. जसं की प्रधानमंत्री सरकारी सेवा असतील त्यांची माहिती आपण या Toll free क्रमांकावर मिळवून घेऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं एक तक्रार सेवासाठी सुद्धा हा नंबर वापरला जातो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि इतरांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा 104 या Toll free क्रमांकाविषयी माहिती होईल आणि जर का गरजू व्यक्तींना कधी गरज पडलीच तर ते नक्कीच 104 या Toll free क्रमांकावर कॉल करून त्यांच्या शंकेचं निरसन करतील, त्यांच्याकडनं आरोग्य सल्ला घेतील. तर अशा छोट्या आणि नवनवीन माहिती मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. भेटूयात अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.